श्लोक एकशे एकोणसाठावा. श्रीराम. जेणे मक्षिका भक्षिली जाणवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैची. अहं भाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना.
श्रीराम. जसं ज्ञान प्राप्त होईल तसा माणूस अहंकारी बनतो. हा जाणतेपणाचा अहंकार म्हणजे परमार्थ मार्गातली माशी आहे. त्यामुळं परमार्थ मार्गासाठी केलेले प्रयत्न योग्य मार्गाला जात नाहीत. थोडंसं ज्ञान प्राप्त झालं की मी खूप मोठा आहे असा अहंकार माणसाला चिकटू लागतो. हे समजावून सांगण्यासाठी समर्थांनी इथं माशीचं उदाहरण दिलंय. एक व्यक्ती एका कार्यक्रमात गेली, तिथं जेवण्यासाठी विविध पदार्थ होते आणि हे सगळं पाहून त्या माणसाच्या तोंडाला पाणी सुटलं. मी आता हे खाऊ का ते खाऊ अशी त्याची स्थिती झाली. बासुंदी, जिलेबी, वडा आणि इतर पदार्थ इतके त्यानं खाल्ले की शेवटी त्याचं पोट दुखू लागलं. नंतर उलटी होऊन हे सगळे पदार्थ बाहेर पडले. पोट दुखणं, मळमळणं थांबेच ना. शेवटी वैद्यांना बोलावलं. तपासून त्याने सांगितलं की जेवताना तुमचं लक्ष सगळ्या अन्नपदार्थांमध्ये होतं, कोण काय वाढतो पण मी ते कसा घेतो याकडं तुमचं लक्ष नसल्यामुळं बासुंदीत पडलेली माशी तुमच्या लक्षात आली नाही आणि ती माशी पोटात गेलेल्याचे हे परिणाम तुम्ही पाहताच आहात. माशी एवढीशीच असते, पण ती पोटात गेली तर खाल्लेलं अन्न पोटात टिकू देत नाही. त्याचप्रमाणे रोजचा व्यवहार करताना किंवा अध्यात्माच्या मार्गावर चालताना मी फार मोठा आहे किंवा मी फार हुशार आहे या अहंकाराची किंवा जाणीवेची माशी गिळली तर काही उपयोग होत नाही. तुम्ही भरपूर वाचत राहता, शिकत राहता आणि हे ज्ञान दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करता, पण अहमतेमुळं या सर्वांचं अजीर्ण होतं. मग भलेही तुम्ही तर्कशास्त्र, ज्योतिषशास्त्र किंवा इतर काही यांचं ज्ञान अजून अजून घेत राहा. यासाठी सर्व संतांनी वेळोवेळी अहंकार टाकून द्यावा असा उपदेश निरनिराळ्या रचनांमधून आणि अभंगांमधून केलेला आहे. पण तरीही बऱ्याचदा त्यांचा हा उपदेश सर्वसाधारण माणूस आचरणात आणतोच असं नाही.
महाकवी कालिदास यांचं नाव सर्वांना माहिती आहे. हा एक साधारण गुराखी आणि अडाणी माणूस होता. त्याचं लग्न एका राजकन्येशी झालं. पण तिला जेव्हा समजलं की हा थोडासा अडाणी आहे, तेव्हा तिनं त्याचा प्रचंड अपमान केला. वाटेल तसं ती त्याला बोलली. त्या अपमानानं क्रोधित होऊन त्यानं तो राजवाडा सोडला. पुढं तो एका सरस्वतीच्या मंदिरात गेला. तिथं त्यानं उग्र तपश्चर्या आणि अभ्यास केला. अर्थात सरस्वती त्याला प्रसन्न झाली. तिच्या कृपेमुळं त्यानं अगणित वाङ्मय संपदा निर्माण केली. ही गोष्ट त्या राजकन्याला समजली. आपला पती खूप मोठा व्हावा, त्यानं खूप शिकावं असं तिला वाटत होतं आणि म्हणूनच तिनं त्याचा इतका मोठा अपमान केला होता. आता तो मोठा झाल्यावर निश्चितच आपल्याला न्यायला येईल याची तिला खात्री होती. त्यामुळं ती त्याची वाट पाहत होती. पण त्या ज्ञानानं त्याला इतकं अहंकारी बनवलं की तो तिच्याकडं परत आलाच नाही. शेवटी ती जेव्हा त्याला भेटायला गेली तेव्हा त्यानं तिचा घोर अपमान केला. या अपमानानं ती प्रचंड संतापली आणि तिनं शाप दिला की एका स्त्रीजवळच तुझा तडफडून मृत्यू होईल. आणि पुढं श्रीलंकेला एका गणिकेच्या घरी त्याला अतिशय हाल भोगावे लागले आणि तिथंच त्याचा मृत्यू झाला. अहंकारानं माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो याचं हे उदाहरण आहे. म्हणून समर्थ म्हणतात की माणसानं खूप शिकावं, ज्ञान प्राप्त करून घ्यावं, पण मला ज्ञान प्राप्त झालेलं आहे याची जाणीव मात्र ठेवू नये. ही जाणीवच अहंकार रूपात प्रकट होते आणि मिळालेल्या ज्ञानाचं अजीर्ण होतं. यासाठी संत महात्मे आमच्या मनाला अहंकाराचा वारा लागू देऊ नको असं मागणं मागतात. एका साधकानं खूप काळ तपश्चर्या केली. त्याच्यावरती प्रसन्न होऊन परमेश्वर प्रकट झाले आणि त्यांनी त्याला वर मागायला सांगितलं. साधक खरंच शांत आणि तपस्वी होता. तो म्हणाला, मला फक्त तुमचा कृपा आशीर्वाद द्या, वर देऊ नका. तरीही परमेश्वरानं त्याला एक वर दिला. तुझी सावली ज्याच्या अंगावर पडेल त्याचा कोणताही आजार बरा होईल. त्याच्यावरती तो साधक म्हणाला, मी हा वर एकाच अटीवर स्वीकारेन की एखाद्याचा आजार बरा झालाय हे मला समजता कामा नये. हाच सर्वसामान्य माणसं आणि सज्जन माणूस यांच्यातला फरक आहे. सर्वसामान्य माणूस अहंकारानं हुरळून जातो, पण अहंकार हा आत्मज्ञानातला मोठा अडथळा आहे हे संतांना समजतं आणि म्हणून तो प्रयत्नपूर्वक अहंकार, जाणीव, मीपणा यांना स्वतःपासून दूर ठेवतो आणि स्वतःला परमेश्वर चरणी वाहून घेतो.
जय जय रघुवीर समर्थ.
जेणे मक्षिका भक्षिली जाणिवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैची. अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. श्रीराम.